आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 729 नथुसिंग बाबाचा गाथ्यामधील आणि महाराजाच्या देहुडीकरांच्या गाथ्यामधील 4063 या अभंगावर मी चिंतन मांडणार आहे. अभंग 5 चरणाचा आहे, एक चरण 4 कटकणीचा आहे, असा मोठा असणारा अभंग. म्हणून प्रत्येक चरणाचं मी चिंतन मांडण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करीत आहे. ऐका पांडुरंगा एक मात, काही बोलणे आहे एकांत, आम्हा जरी तारील संचित, तरीच उचित काय तुझे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण आज एकादशी आहे, पंधरवडा, आणि एकादशी निमित्त मी या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, ऐका पांडुरंगा एक मात, काही बोलणे आहे एकांत, आम्हा जरी तारील संचित, तरीच उचित काय तुझे. कारण महाराज या संपूर्ण अभंगामधून भगवंताला एकांतवासामध्ये बोलायचं आहे म्हणतात, एक गोष्ट विचारायची आहे म्हणतात. म्हणजे या अभंगामधून अनेक प्रश्न महाराजांनी भगवंताला विचारलेले आहेत. आता आपल्याही जीवनामध्ये आपण एखाद्याला जर बोलायचं असेल तर त्याला म्हणतो तुला एकांतवासामध्ये बोलायचं आहे. मग तो म्हणतो ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो. नसता त्याला वेळ असेल तर लगेच ते दोघे एकांत वासामध्ये जातात, म्हणजे जिथं कुणी नाही अशा ठिकाणी जातात. मग त्याच्या मनामधलं काय असेल ते बोलतो, किंवा तो काही चुकत असेल तर त्याच्याबद्दल तो बोलतो. पण हे एकांतवासामध्ये जे बोलतात तिच्यासाठी आपल्या जीवनामध्ये प्रेम लागतं. कारण एखादा तुमचा दुश्मन तुम्हाला एकांतवासामध्ये कधीच बोलत नाही. जिथं महाराज भगवंताला एकांतवासामध्ये बोलायचं म्हणतात आणि भगवंत महाराजाच्या बोलण्यावर तयार होऊन एकांतवासामध्ये येण्यास तयार होतो किंवा येतो, त्या अर्थी भगवंताचं, कारण महाराजावर किती प्रेम आहे आणि महाराजाचं भगवंतावर किती प्रेम आहे हेही लक्षात येतं. कारण तो भगवंत जगाचा मालक आहे आणि जगाचा मालक असल्यामुळं तो महाराजाच्या कारण एकांतवासामध्ये येण्यास त्याच्या जीवनामध्ये तयार होतो. आता तो भगवंत एकांतवासामध्ये आलेला आहे आणि महाराज त्याला प्रश्न विचारतात. काय विचारतात?
आम्ही जरी तारील संचित तरीच उचित काय तुझे. महाराज म्हणतात की हे भगवंता, तू जगाचा मालक आहेस, माहीत आहे आम्हाला. माझ्या जीवनामध्ये किंवा हे जग तुला सर्व या जगाचा मालक म्हणतं. हे संचित कर्म जर आमच्या जीवनामध्ये ते आम्हाला तारीत असेल, मग तुझं गुणगान आमच्या जीवनामध्ये, कारण गाण्याची काही गरज आहे का? तुझं नामचिंतन करण्याची काही गरज आहे का? तुला मोठं म्हणण्याची आमच्या जीवनामध्ये काही गरज आहे का? काहीच गरज नाही, कारण ते संचित आमचं आहे. त्या संचितामधून आमच्या जीवनामध्ये आम्ही तरत असतो किंवा उद्धार होत असेल आमचा, तर तुझं गुणगान, तुला मोठेपणा देण्याची तुला काहीच गरज नाही. भगवंत निवांतपणे ऐकून घेतात. असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, उसने फेडिता धर्म तो कोण, काय तया मानवेल जन, काय गा मिरवूनी भूषण, वाया थोरपण जनामध्ये. इथं तर कठोर बोलतात देवाला, देवाला उदाहरण देऊन समजावून सांगतात. महाराज म्हणतात की एखादा मनुष्य तो मित्र मित्र आहे त्यांच्या जीवनामध्ये आणि त्याच्या मुलीची सोयरीक जमलेली आहे. मग तो मित्र काय करतो, मला उसने पैसे दे. तो 10 लाख रुपये त्याला उसने देतो आणि ते लग्न झाल्यानंतर किंवा 1 वर्षानंतर तो मित्र त्याचे उसने दिलेले पैसे परतफेड करतो. ह्याच्यामधून महाराजाला भगवंताला सांगायचं का आहे? महाराज म्हणतात की हा व्यवहार आहे, हा व्यवहार या जगामध्ये चालतच राहतो. प्रत्येक मनुष्य कुणाला तरी काहीतरी उसणं मागतो, उसणं घेतो, उसणं देतो. हा व्यवहार आहे. याच्यामध्ये धर्म आहे का? महाराज म्हणतात ह्याच्यामध्ये कसलाच धर्म नाही भगवंता. भगवंतही निवांत ऐकून घेतात. पुन्हा मग महाराज म्हणतात, काय गा मिरवूनी भूषण, वाया थोरपण जनामध्ये. ह्याच्यामधून महाराजाला समजावून सांगायचं की आम्ही तुझी भक्ती करावी आणि रात्र दिवस तुझं गुणगान गावं, कारण या जगामध्ये किती लोक त्या भगवंताची भक्ती करतात. मग गुणगान आम्ही गावं आणि तू आमचा उद्धार करावा. हा काही धर्म झाला का? कारण हा धर्म झालेला नाही. कारण आपण त्याची भक्ती केलेली आहे, कर्म केलेले आहे, निस्वार्थपणे त्या भगवंताची आपण भक्ती केली आणि ती निस्वार्थपणे भक्ती केलेली तो व्यवहार होत नाही, कारण उसणं दिलेलं ते परत द्यावं लागतं. म्हणून भगवंताची आपण भक्ती करतो, मग भगवंत आपल्याला काय देतो? तू फक्त आमचा उद्धार करायला पाहिजे, पण उद्धार तरी भगवंत करतो का? उद्धारही करीत नाही. मग तुझा धर्म काय आहे तुझा?
तुझं दातृत्व काय, तुझं दानपणाचं जे मोठेपण या जगामध्ये गाजलं जातं किंवा तुला मोठं म्हणलं जातं, कारण तुझ्यासारखा उदार या जगामध्ये असं कुणीच नाही असं तुला म्हटलं जातं. मग हे तुझं मोठंपण खोटं आहे, कारण तुझं हे भूषण या जगामध्ये आम्ही या लोकांनी काय म्हणून तुझं हे भूषण गुणगान करावं आमच्या जीवनामध्ये, हे भूषण गुणगान करण्याची गरज नाही. असं भगवंताला महाराज एकांतवासामध्ये नेऊन हे प्रश्न विचारतात. भगवंत शांतपणे ऐकून घेतो. असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अन्न जरी न मिळे तयासी देणे, अंगा तूक पात्र उचित दान, उपकार तरी धन्वंतरीपणे, जरी देणे घेणे नाही आशा. कारण इथे ही उदाहरण दिलेले आहेत महाराजांनी भगवंताला, कारण समजावून सांगण्यासाठी पहिलं उदाहरण दिलंय की एखादा मनुष्य आपल्या दाराला आलेला आहे. आता दाराला आल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये तो अन्न मागत आहे किंवा पाणी मागत आहे, तर जरूर त्याला अन्न द्यावं, जरूर त्याला पाणी द्यावं. अन्न कोणतं द्यावं? आपण जे खाल्लेलं आहे तेच अन्न द्यावं, शिळं अन्न देऊ नये. कारण तो शिळं दिलं तरी खाणार आहे, पण ते सात्विक दान तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. त्या दानाने तुमच्या जीवनामध्ये पुण्य होणार नाही. तुम्हाला पुण्यकर्म करायचं असेल, सात्विक दान तुमच्या जीवनामध्ये करायचं असेल, तर तुम्ही जे जे भोजन केला तेच अन्न त्याला द्यावं, त्याला पाणी द्यावं. कारण पैसा देऊ नये. पैसा दान आपल्या जीवनामध्ये कधीच, कारण पैसा देत असताना, कारण दान कोणत्या कामासाठी जायलेलं आहे त्याचा, कारण तो त्या मनुष्याला आपण जर पैसे दिले आणि त्यानं जाऊन दारू पिली तर ते पाप आपल्याला लागतं. त्यानं जर आपण 100 रुपये दिले आणि त्यानं हॉटेलमध्ये जाऊन खाल्लं ते पुण्य लागतं. म्हणून पैशाचं दान हे तुमच्या जीवनामध्ये देत असताना पात्र पाहून विचारपूर्वक ते पैशाचं दान आपल्या जीवनामध्ये करावं. पण अन्नदान आणि पाणीदान हे आपल्या जीवनामध्ये करीत असताना कुणालाही करावं, दुश्मनालाही तुमच्या जीवनामध्ये पाणी दिलात, तुम्ही चोरालाही पाणी दिलात, साधूलाही पाणी दिलात, तर तुमच्या जीवनामध्ये अन्न दिलात तर त्याच्यामधून पुण्यच मिळतं. ते सात्विक कर्म आहे. दुसरं उदाहरण महाराजांनी दिलंय, उपकार धन्वंतरीपणे. म्हणजे एखादा डॉक्टर आहे किंवा वैद्य आहे. आता तो वैद्य डॉक्टर त्याच्या जीवनामध्ये लोकाला तपासतो, पैसे घेऊन तपासतो आणि मेडिकलमधून आपल्या जीवनामध्ये आपण औषधे घेतो. महाराज सांगतात की बाबा तो डॉक्टर एखादा गरीब मनुष्य त्याच्याकडे गेलेला आहे आणि त्याच्याकडं त्याला फी द्यायला सुद्धा पैसे नाहीत. मग त्या डॉक्टरनं काय करावं?
जर त्याला दया वाटत असेल, तो त्याच्या जीवनामध्ये काही माणुसकी असेल तर त्याचा फुकट तपासावं, जवळचे औषध द्यावे त्याला, ते उपकार झाला त्याच्या जीवनामध्ये, उपकार नाही ते धर्मही झाला त्याच्या जीवनामध्ये, पुण्यकर्म झालं. मग त्याला जर त्याच्या जीवनामध्ये त्या डॉक्टरला, त्या वैद्याला त्याला तपासायचं नसेल, त्याला औषध त्याच्या जीवनामध्ये द्यायचे नसतील तर देऊ नये, त्याचा दोष त्याला लागणार नाही. पण आपल्या मुखानं तुला लाज वाटते का भीक मागायला, लाज वाटते का, इथं का दवाखान्यामध्ये फुकट मिळतं का, असलं काहीतरी आपल्या जीवनामध्ये बोलणं, त्याच्या गरिबीवर आपलं मीठ चोळणं हे आपल्या जीवनामध्ये पाप कर्म होतं. ही धर्मनीती महाराज काय करतात, एकांतवासामध्ये त्या भगवंताला नेऊन हे प्रश्न विचारतात. भगवंत शांतपणे, कारण भगवंत ऋणी आहे, एवढी भक्ती महाराजांना त्यांच्या जीवनामध्ये केलेली आहे. भगवंत शांतपणे ऐकून घेतो असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शूर तो तयासी बोलिजे जाना, पाठीशी घालून राखे दिना, पार पुण्य नाही त्या भूषणा, ऐक नारायणा वचन हे. इथंही उदाहरणं दिलं. शूर, या जगामध्ये अनेक शूर योद्धे होऊन गेलेले आहेत. ते अख्खा आयुष्य जगासाठी किंवा समाजासाठी, दीन दुबळ्या लोकांसाठी त्यांनी खर्च केलेला आहे. महाराणा प्रताप आहेत, शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, अहिल्यादेवी होळकर आहेत, तानाजी मालुसरे आहेत, भगतसिंग आहे, राजगुरू आहे, सुखदेव आहेत. यांनी तर हसत हसत देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून फाशीवर गेलेले आहेत. महाराज त्यांची कीर्ती गुणगान गातात आणि महाराज भगवंताला म्हणतात की बाबा यांच्या जीवनामध्ये हे, कारण लोकाची सेवा करीत होते, जगाची सेवा करीत होते, मग तू कसला देव आहेस, त्यांचं संरक्षण का केलं नाहीस? कारण त्यांना फाशी देत असताना किंवा संभाजी महाराजाच्या अंगावरले कातडी काढीत असताना तू का गप बसलास, तू का त्यावेळेस धावून गेला नाहीस? हे आपल्याला हे आपल्या जीवनामध्ये पटतं. मग भगवंत का धावून येत नसेल, त्याचं काहीतरी मर्म असेल, काहीतरी कारण असेल. आता महाराज, कारण महाराजाचा अधिकार आहे आणि महाराजाची भक्ती तेवढ्या टोकाची आहे, म्हणून महाराज, कारण महाराजाचा देव ऋणी आहे.
देवाचे महाराज ऋणी नाही. महाराजांनी एवढी भक्ती केलेली आहे की देव ऋणी आहे, त्याला कळूनही त्याच्या जीवनामध्ये तो काहीच उत्तर देत नाही. हे आपल्याही जीवनामध्ये आपल्याला पटतं, पण याचं काहीतरी मर्म आपल्या जीवनामध्ये असलं पाहिजे असं मला वाटतं. असं अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आता पुढे बोलणे ते काही, मज तारील तरीच सही, वचन आपले सिद्धिनेई, तुका म्हणे तै मज कळसी. आता महाराज म्हणतात तुला किती बोलावं, किती. महाराजांनी या चार चरणामध्ये त्या भगवंताला अनेक प्रश्न विचारलेले आहेत. आता बोलण्यासारखं माझ्या जीवनामध्ये काही राहिलेलं नाही. महाराज म्हणतात तू काय कर भगवंता, कारण या जगामध्ये दीन दुबळे तुझी भक्ती करीत राहतात, रात्रंदिवस तुझं भजन करतात, त्यांचं कर्म भोगीत भोगीत त्यांच्या जीवनामध्ये कर्म करतात. मग तुझं ब्रीद नाही का का त्यांचं रक्षण करायचं, त्यांना मुक्ती द्यायची, त्यांना त्यांची मनोकामना पूर्ण करायची, हे तुझं ब्रीद आहे. कारण तू पतित पावन आहेस, पतित लोकाला पावन होणारा तू भगवंत आहे. ज्यावेळेस माझ्या जीवनामध्ये ही अनुभूती येईल, कारण सामान्य लोकाला तू त्यांनी भक्ती करतात, कोट्यावधी लोक या जगामध्ये भक्ती करतात, मग भगवंत का प्राप्त होत नसल? आता हे महाराजांनी बोलले, भगवंतानं शांतपणे त्याच्या जीवनामध्ये ऐकून घेतलं, एक काहीच भगवंतानं उत्तर दिलं नाही. याचं नेमकं कारण काय आहे? भगवंतानं उत्तर न देण्याचं कारण काय आहे? याचं न उत्तर देण्याचं कारण एवढंच आहे की प्रारब्ध कर्म आपलंच आहे. आपलं प्रारब्ध कर्म किती चांगलं किती वाईट आहे हे आपल्याला माहीत असतं का? आपल्या जीवनामध्ये हे माहीत नसतं. म्हणून माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणून न वचे, ते बी अतीता जन्माचे उणे जो आहे. अतीत, अतीत म्हणजे भूतकाळ. भूतकाळ म्हणजे आपल्या अनेक जन्मामध्ये आपण जे कर्म केलेलं आहे. इथं उदाहरण माऊलीने दिले की एखाद्या जन्मामध्ये एखाद्या मनुष्याला विनाकारण छळलं, त्याची संपत्ती लुटली, त्याच्या बायकोची इज्जत लुटली, त्याच्या मुलाचा निर्घृणपणे खून केला, मग तो जो मेलेला मनुष्य आहे तो त्याच्या जीवनामध्ये अतीत म्हणून वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणून न वचे, ते सर्पाच्या योनीला, कोणत्याही योनीला तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जायला तयार होतो. अतीत म्हणजे तो त्याच्या जीवनामध्ये त्याच्या डोक्यामध्ये तुम्ही जे त्याचे खून केलेला आहे, निर्घृणपणे त्याचं धन लुटलेलं आहे, त्याच्या जीवनामध्ये त्याला एवढा त्रास दिलेला आहे, म्हणून तोही मनुष्य त्याच्या डोक्यामधलं जातच नाही.
मग तो जन्म जन्मांतर सापाच्या योनीला आणि कितीही कष्टदायी योनी त्याच्या जीवनामध्ये तो भोगायला तयार होतो. किती नीच कुळामध्येही त्याच्या जीवनामध्ये तो जन्म घ्यायला तयार होतो आणि तो बदला घेतच राहतो. बरं, किती जन्म घेतो? कितीही जन्म घेतो, कारण कितीही जन्म त्याच्या जीवनामध्ये त्यानं बदला घेतला तरी त्याच्या मनामधला तो द्वेष कधी कमी होत नाही, त्याच्या मनामधला कधी राग कधी जात नाही, त्याच्या मनामधली ती भावना कधी पूर्ण होत नाही. ती वैराची जी भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. म्हणून आपल्याला वाटतं आपल्या जीवनामध्ये, म्हणून भगवंताचं याच्यामध्ये काही घेणं देणं आहे का? आपण आपल्या जीवनामध्ये अतीत कर्माचं विसरतच नाही. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे भोग येतात, वाटतं तुम्ही या जगामध्ये माझ्यासारखा समजा कीर्तन करायला आहे, कीर्तन करायला वाटतं या जन्मातलं काही नाही कर्म, पण अनेक जन्माचं जे भोग आहेत, एखादा येतो कानसुल्यामध्ये देतो, काय 100 शिव्या देतो, हे जे होतं अनेक जन्माचा अतीत आहे. आपण कुणाला तरी मग तो हजारो जन्म आपला पाठलाग करणार आहे, तो त्याची कारण इच्छा पूर्ण होणारच नाही, त्याच्या मनामधला द्वेष कधीच कमी होत नाही. म्हणून हे भगवंत कारण त्याच्या जीवनामध्ये गप्प राहिला, हे महाराजालाही त्यांच्या जीवनामध्ये माहीत आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंत हा कर्मबंधनामध्ये त्याचा कसलाच हस्तक्षेप नाही. आपल्या कर्मबंधनामध्ये आपणच ते बांधून घेतो आपल्याला. मी करतेपणाच्या अहंकारामुळं त्या कर्मबंधनामध्ये आपण अडकत असतो. म्हणजे अतीत जे आहे, एखाद्यानं आपल्याला आपला खून जरी केला असेल तर आपण विसरून जावं, केला असेल, झाला असेल घटना, आणि निरंतर आपलं जे कर्म आहे मागचं ते भोगीत राहून सतत त्या भगवंताचं चिंतन करीत राहावं. एक दिवस कधीतरी आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असं हक्कानं आपणही आपल्या जीवनामध्ये, कारण त्या भगवंताला एकांतवासामध्ये घेऊन त्याला असं बोलण्याची ताकद आपल्या जीवनामध्ये निर्माण व्हावी, अशी भक्ती आपल्या जीवनामध्ये करावी लागते. म्हणून हे कर्म जे आहे, म्हणून या जगामध्ये अनेक खून होतात, अनेक बलात्कार होतात, हे संचित कर्माचे ते फळ आहेत, ज्याचे त्याचे फळ त्याच्या जीवनामध्ये भोगावेच लागतात. म्हणून कर्म करीत असताना आपल्या जीवनामध्ये विचारपूर्वक करावं. आपण एखाद्याला बोलत असताना, एखाद्याचा अपमान करीत असताना आपल्या जीवनामध्ये विचारपूर्वक करावा, कारण तो मग बदला त्याच्या जीवनामध्ये जन्मोजन्मी तो बदला घेणार आहे. म्हणून माऊली म्हणतात, वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणून न वचे, तेवी आतिता जन्माचे उणे जो आहे. कारण तो अतीत त्याच्या जीवनामध्ये झालेलं विसरतच नाही त्याच्या मेंदूमधलं. कारण आपण मेल्यानंतर आपल्या आत्म्यासोबत कारण ते जे गुण असतात ते जात असतात, त्याला गंध म्हणतात. हे गंध आपल्या आत्म्यासोबत जातात, आपले संस्कार म्हणतात. ते संस्कार आपल्या जीवनामध्ये पुढील जन्मामध्ये भोगण्यासाठी येत असतात. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.